प्रभू श्री रामलल्लाच्या प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्ताने सावेडी उपनगरातील श्रमिक नगर येथे श्री श्रमिक बालाजी सामाजिक ट्रस्ट, श्री बालाजी मंदिर देवस्थान यांच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ध्वजारोहण कार्यक्रम, महागणपती पूजन, बालाजी अभिषेक, विविध पूजा अर्चा आणि महाआरती, रामरक्षा स्तोत्र, सामूहिक पठण आणि विविध अशा धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी प्रांत सरसंघचालक पश्चिम महाराष्ट्र नानासाहेब जाधव यांच्या हस्ते प्रभू श्री रामलल्लाच्या प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्ताने भगवंतांचे पूजन आणि महाआरती करण्यात आली. त्यानंतर नगरसेवक मनोज भाऊ दुल्लम यांच्या हस्ते परिसरातील नागरिकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. प्रभू श्रीरामाच्या जयघोषात हा परिसर अक्षरशः दुमदुमून गेला होता. यावेळी नानासाहेब जाधव, प्रांत सरसंघचालक पश्चिम महाराष्ट्र, नगरसेवक मनोज भाऊ दुल्लम, बालाजी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष विनोद म्याना, सागर येमूल, अशोक इपल पेल्ली, अरुण ताटी, सुनील कोडम, कृष्णा यंगल, लक्ष्मीकांत महाराज, मिलिंद पतंगे महाराज, ओमकार बागडे, कार्तिक क्षीरसागर, अभि बगडुगू, संतोष पंतम, यश बिज्जा, विशाल गोस्की तसेच श्रमिक बालाजी महिला मंडळ सर्व विश्वस्त कार्यकर्ते उपस्थित होते.
जय श्रीराम. गेल्या 500 वर्षाहून अधिक कालखंडातला रामजन्मभूमीचं जे जन्मस्थान आहे त्या ठिकाणी बाबराच्या सरदाराने मीरबाकीने मंदिर उद्ध्वस्त केलं होतं. त्याच्यानंतर ते मंदिर ओपन पुन्हा निर्माण करण्यासाठी आत्तापर्यंत जवळजवळ 2 लाखाहून अधिक लोकांनी स्वतःचं बलिदान दिलेलं आहे. आत्ताचा जो एकूण त्याच्यावर 76 लढाया झाल्या, 76वी लढाई ही कोर्टात लढली गेली आणि कोर्टाने निकाल दिला 19 फेब्रुवारीच्या 22 साली की या ठिकाणी रामाचं मंदिर होतं आणि त्या ठिकाणी ते बांधलं जावं. आणि मोदी सरकारने लीड घेऊन त्या ठिकाणी मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेची पुनर्रचना केलेली आहे. आणि आज असा अयोध्येमध्ये हा सोहळा होतोय, सगळ्यांना त्या ठिकाणी सहभागी होता येत नाही म्हणून आपण या ठिकाणाहूनच त्या सोहळ्यात सहभागी झालो. तेव्हा सबंध देशभर नव्हे जगभर ठिकठिकाणी अशा प्रकारचा राम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा संपन्न होतोय. हा आपल्या या पिढीच्या दृष्टीने खूप मोठा भाग्याचा क्षण आहे की आपण या सगळ्या कार्यक्रमाचे साक्षीदार आहोत की आपल्यासमोर याची देही याची डोळा आपल्याला हे सगळं पाहता येतं, अनुभवत आहे. आणि रामाचं प्रत्यक्षात मंदिर जो काही हजारो वर्षाचा कलंक तो आपण धुवून टाकण्याचं भाग्य आपल्या पदरी आलेलं आहे. त्यासाठी झालेल्या सगळ्या योगदान ज्यांनी दिलं, आत्मार्पण केलं, त्या सर्वांना त्यांच्याविषयी आदर व्यक्त करून आपण याच्यात सहभागी होऊया. धन्यवाद. जय श्रीराम.